करण्यासाठी एखाद्या विषयात जर दुरुस्ती पाहिजे असेल तर त्याचं निराकरण करण्यास निराकरण करण्यासाठी देखील तो विषय बीओजी पुढे गेला पाहिजे. दुर्दैवानं आयुक्तांना अधिकार नसताना आयुक्तांना त्याचे निर्णय घेण्याचे अधिकार दिले जातात. हा घोळ या सगळ्या संस्थांच्या वरिष्ठतम अधिकाऱ्यांनी निर्माण केलेला आहे आणि या माध्यमातून अशाच पद्धतीनं जर न्यायाची अपेक्षा असेल तर माझं वैयक्तिक मत असं आहे किंवा आम्ही या निष्कर्षापर्यंत पोहोचतो की अशा पद्धतीनं सामाजिक न्याय किंवा इथल्या बेरोजगारांना न्याय देण्यासाठी हे लोक प्रतिबद्ध नाही आहेत.
ही जी टेंडर आहे तर ती कशासाठीची होती, किती रकमेची होती, कोणत्या कालावधीमध्ये ती फ्लोट करण्यात आली,
मी फक्त दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षाचा आढावा घेतला. जवळपास तेरा प्रकारचं प्रशिक्षण, मग ते नागरी सेवा पूर्व परीक्षेचं प्रशिक्षण असेल तर बँकिंगपर्यंत आणि पोलीस भरतीपर्यंत अशा विविध तेरा प्रकारचं प्रशिक्षण या संस्थांच्या माध्यमातून पुरवल्या जातं. त्यासाठीची जी काही लिंक असेल, सॉफ्टवेअर असेल, तशाही पद्धतीचं तयार करणं, त्या पद्धतीच्या अटी शर्ती तयार करणं आणि इथल्या Maharashtra तल्या अशा सर्व समाजाच्या लोकांना त्यासाठीचं प्रशिक्षण देणं, अशा पद्धतीचं काम या संस्थांच्या माध्यमातून चालतं. जवळपास Maharashtra मध्ये एकशे सत्तावीस संस्थांना अशा पद्धतीचं काम देण्यात आलेलं आहे आणि त्या कामामध्ये अनियमितता झाल्याची शंका आत्ता माझ्या मनात कालच्या आढावा बैठकीच्या निमित्तानं निर्माण झालेली आहे. त्या पद्धतीच्या चौकशीचे आदेश मी कालच्या बैठकीत या सर्व संस्थांना दिलेले आहेत आणि पंधरा दिवसात त्यांचा अहवाल मला सादर झाल्यानंतरच त्याबद्दल निश्चितपणानं योग्य ते निर्देश अनुसूचित जाती जनजाती आयोगाचा उपाध्यक्ष नात्याने मी देईन.
किती रूप रकमेची टेंडर होती ही प्रशिक्षणासाठीची? तेरा तुम्ही म्हणता.
एक लक्षात घ्या, जर जर बार्टीचं बजेट प्रावधान हे तीनशे करोड रुपयाचं आहे तर त्या संदर्भाने संपूर्ण पैशांचं देखील इव्हॅल्युएट होणं अत्यंत आवश्यक आहे की कोणत्या गोष्टीसाठी किती रुपयाची तरतूद केल्या गेली आणि किती रुपये त्यासाठी वापरले गेले, याही पद्धतीचं आकडेवारी काल त्यांनी मला उपलब्ध करून दिलेली नाही. परंतु एका संस्थेचा जेव्हा मी आढावा घेतला तेव्हा बी एस संस्थेला शेवटचा त्यांनी जे बिल आहे, देयक आहे, ते पंचावन्न लक्ष रुपयाचं दिलेलं जे थांबवलेलं आहे. आणि दुसरं महत्वाचं की बावीस पाच म्हणजे बावीस मेला महासंचालक बार्टी यांनी त्या संस्थेचं देयक देऊ नये, थांबावं, स्टॉप पेमेंट अशा पद्धतीचे आदेश स्वतःच दिलेले असताना पुन्हा त्या संस्थेला देयक कोणत्या कारणानं दिलं आणि स्वतःचा आदेश कसा फिरवला हे देखील निरीक्षण माझ्या कालच्या आढावा बैठकीत निघालेलं आहे. त्याच्या संदर्भाने देखील मी चौकशी करून त्यांना कारणे दाखवा नोटीस बजावली.
तुम्ही जी तुम्ही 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 ज्या कंपनीचं नाव घेतलं बी एस, काय अ, ती काय नेमकी त्याची पार्श्वभूमी किंवा ती कुणाशी
पुण्यामध्ये पुण्या
बी एस बी एस संस्था ही कोणाशी कनेक्ट आहे की नाही त्या संदर्भाने मला कोणत्याही पद्धतीची माहिती प्राप्त नाही.
कनेक्ट काय?
पण जी काही अनेक निरीक्षणं आहेत, एखादी संस्थेला मान्यता देताना त्या संस्थेला सी सी ओ सी अशा म्हणजे ऑक्युपन्सी सर्टिफिकेट देखील असलं पाहिजे, ती बेसमेंटमध्ये असली पाहिजे, तिला पार्किंगचं प्रावधान असलं पाहिजे, तिला फायरची एन ओ सी असली पाहिजे, तिला स्वायत्त संस्थाने तशा पद्धतीची परवानगी देखील दिली पाहिजे. अशा देखील पद्धतीचं निरीक्षण आहे की त्याही या सगळ्या कायद्यांना ओव्हरटेक करत विनाकारणानं परवानगी देखील देण्याचं काम अशा या संस्थांनी केल्याचं आत्ता प्रथमदृष्ट्या निदर्शनास आलेलं आहे. त्यामध्ये जर समजा या खोलीची कॅपॅसिटी ही जर पन्नास लोक बसण्याची असेल तर त्या ठिकाणी शंभर विद्यार्थी कोंबल्या जातात, हे देखील नियमांमध्ये नाही. त्याही देखील पद्धतीची चौकशी करण्याचे निर्देश मी दिलेले आहेत. आत्ता या घडीला मी टार्टीच्या सहसंचालक असलेल्या श्रीमती चंचल पाटील यांनाच चौकशी अधिकारी नेमून त्यांना बाह्य स्रोताद्वारे आणखी अधिकारी पूल करण्याचे देखील मी निर्देश दिलेले आहेत. त्या पद्धतीनं निरीक्षण अहवाल माझ्याकडे आल्यावर पुढचं बोलणं योग्य.
तर पुण्यात अनेक M P S C U P S सीचे विद्यार्थी आहेत, अनेक क्लासेस आहेत बार्टी सारथीचे, जिथे आपण सुविधा देतो, त्याच्यामध्ये मोठा घोटाळा झालाय असं म्हटलं जाते. वीस एक करोड रुपयाची टेंडरिंग पद्धत होती, त्याच्यामध्ये अनेक संस्था चालक आहेत, अनेक क्लास चालक आहेत, काही काही तर दिल्लीला क्लास आहेत आणि विद्यार्थी पुण्यात फिरत आहेत आणि त्यांची सुद्धा फीस दिली जाते. त्यांच्यावर काही कारवाई करणारे काही खाल खालीपर्यंत गेलेले आहे, म्हणजे वरील चौकशी करून आणि तेच अधिकारी नेमताय तुम्ही त्याच डिपार्टमेंटचे चौकशीला, हे कसं शक्य होणार?
टार्टीचं एक लक्षात घेतलं पाहिजे. टार्टीचं तुम्ही जे म्हणतात ते ठीक आहे. दिल्लीच्या शंभर दिल्लीच्या विविध संस्थांना शंभर विद्यार्थ्यांचं टार्गेट देण्यात आलं होतं आणि Maharashtra मध्ये शंभर अशा दोनशे विद्यार्थ्यांचं टार्गेट युपीएससी पूर्व प्रशिक्षणासाठी निवड करण्यात आली. आणि दुर्दैवानं तुम्ही जो आरोप करताय तो खरा आहे की असं असताना दिल्लीमधल्या संस्थांना फक्त तेहतीस विद्यार्थी देण्यात आले आणि एकशे इतर एकशे सहासष्ट विद्यार्थी हे Maharashtra तले घेण्यात आले. हे खरं आहे. त्याही पद्धतीची चौकशी मी लावलेली आहे. आत्ता लगोलग पूर्णार्थानं अविश्वास दाखवून चालणार नाही, तेव्हा ही संधी आहे श्रीमती चंचल पाटील यांच्यासाठी. जर त्यांनी योग्य पद्धतीने चौकशी केली नाही तर यावर निश्चितपणानं तुम्हाला भविष्य काळामध्ये I P S I S दर्जाची अधिकाऱ्यांची एस I T बसलेली दिसेल. मी आता एवढंच सांगू शकतो.
नाही, पण खरे विद्यार्थी जे आहेत खरे विद्यार्थी जे आहेत ते उपेक्षित राहत आहेत. जे विद्यार्थी पुण्यात राहतात ते दिल्लीच्या क्लासला, जे दिल्लीत राहतात ते पुण्याच्या क्लासला. एवढा मोठा घोटाळा असताना ते
अशा पद्धतीची तक्रार स्पेसिफिक जर आम्हाला प्राप्त झाली तर लगेच तुम्हाला दुसऱ्या मिनिटाला त्यावर कार्यवाही झालेली दिसेल.
तर.
मनोज जरांगे पाटील दोन दिवसांपासून मुंबईत आंदोलन करत आहेत आणि त्यांची जी प्रमुख मागणी की ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण मिळावं आणि ती मागणी मान्य केल्याशिवाय आम्ही या ठिकाणावर हटणार नाही, मुंबईतून हटणार नाही, अशा पद्धतीची त्यांनी भूमिका घेतलेली आहे. तुम्ही आयोगाचे उपाध्यक्ष या सगळ्याच्या तुम्ही काम केलेलं आहे, कितपत शक्य आहे की ही सगळी मागणी मान्य करण्यासाठी?
खरं तर मी अनुसूचित जाती जनजाती या आयोगाचा उपाध्यक्ष आहे. या संदर्भाने माननीय मुख्यमंत्री साहेबांनी उत्तर दिलेलं आहे. जो काही प्रशासकीय पद्धतीचा घोळ आहे आणि ज्या काही मागण्या आहेत, माझं असं वैयक्तिक मत आहे की देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री असताना सारथीचं निर्माण करण्यात आलं, मराठा समाजाला न्यायालयाच्या कक्षेत टिकणारं आरक्षण देखील देण्यात आलं आणि त्यामुळं आम्हाला विश्वास ठेवूनच आणि देवेंद्रजी फडणवीस सारख्या संवेदनशील नेतृत्वावर विश्वास ठेवतच आम्हाला पुढचा प्रवास करायला लागेल. अनेक पद्धतीची गुंतागुंत त्यात आहे आणि जोपर्यंत याचा कायदेशीर पद्धतीने अभ्यास होणार नाही, सर्वार्थानं अभ्यास होणार नाही, तोपर्यंत आम्हाला कोणत्याही निष्कर्षापर्यंत पोहोचता येणार नाही, एवढंच मी आज सांगू शकेल. मात्र आता मराठा समाजाचं आंदोलन मुंबईत आणि इतर ठिकाणी सुरू आहे. मी ऐकतोय की ओबीसी समाजाचं आंदोलन विदर्भ आणि नागपुरात सुरू आहे. यातून निश्चितपणानं येत्या भविष्यकाळामध्ये मध्यम मार्ग निघेल आणि सामाजिक न्यायाच्या प्रतिष्ठापनेच्या संदर्भाने आमची कटिबद्धता पुन्हा एकदा सिद्ध होईल.
तर सामाजिक न्यायाचा विषय काढला तुम्ही, मराठा आरक्षण सामाजिक न्यायाच्या कक्षेत बसतं का?
आत्ता या प्रश्नाचं उत्तर देणं योग्य होईल की नाही, तरी देखील आपल्या प्रश्नाला सामोरं जाताना मी एवढंच सांगू शकेल की गरीब मराठा समाज जो आहे, ज्यांना ज्यांना आरक्षणाची गरज आहे त्यांना त्यांना आरक्षणाच्या दृष्टीनं सरकारने निश्चितपणानं विचार करावा, एवढंच मी म्हणू शकतो.
ते ऑलरेडी एसओबीसी दिलंय ना, ते ओबीसीतनं मागतायत. कायद्याने हे ओबीसीतनं आरक्षण देता येतं का मराठा समाजात? तुम्ही कायदा अभ्यासक पण आहात.
त्यांच्या त्यांच्या मागण्या वारंवार बदललेल्या आहेत आणि सरकार त्या संदर्भाने विचार करते आहे. ज्या ज्या गोष्टींची शक्यता आहे त्या सर्व शक्यता पडताळत निश्चितपणानं मुख्यमंत्री म्हणून Maharashtra मध्ये देवेंद्रजी फडणवीस निर्णय घेतील.
ओबीसीतल्या काही लोकांनी काल पत्रकार परिषद घेतली आणि ज्या पत्रकार परिषदेतून त्यांचं म्हणणं होतं की ओबीसी मध्ये ओबीसी यादीमध्ये जे काही कुणबी मराठा कुणबींना समावेश करण्यात आलेला आहे त्यांना वगळण्यात यावं अशा पद्धतीने त्यांची मागणी होती. त्या संदर्भात त्यांनी निवेदन देखील आपल्याला आयोगाकडे देणार असं म्हटलेलं आहे. तसं काय?
हा आमच्या आयोगाच्या कार्यकक्षेतला विषय नाही आहे, पण मी ऐकतोय की मराठा कुणबी समाजातल्या ज्या काही नोंदी आहेत त्या शोधणारी जी काही समिती आहे त्या समितीला देखील माननीय मुख्यमंत्रीजींनी मुदतवाढ दिलेली आहे. Thank you so much. आपल्या सगळ्यांचे आभार.